स्वाभिमान जनसंवाद यात्रेचा आजची समारोपाची सभा शुभारंभ एक तारखेला आई मोठा देवीच्या देवदर्शन घेऊन त्या ठिकाणी यात्रेचा शुभारंभ झाला आणि समारोप नगर शहरातील विशाल गणपतीच्या त्या ठिकाणी नारळ यात्रेचा समारोप झालेला आहे मी एकोणीस दिवस ही यात्रा प्रत्येक गावागाव मध्ये घेऊन गेलो जनसंवाद स्वाभिमान नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील माझ्या सर्व बाप जनतेचा जा स्वाभिमान जागृत झाला पाहिजे आणि जनसंवाद जनसंवाद म्हणजे प्रत्येक प्रत्येक गावागाव मध्ये ही यात्रा घेऊन जाण्याचा मी प्रयत्न केला आणि या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या यात्रेचा आज समारोप या यात्रेच्या समारोपाच्या कार्यक्रमासाठी इतका अनमोल वेळ दिला तुम्हाला धन्यवाद त्याचबरोबरीने आपले सर्वांचे मार्गदर्शक आपले सर्वांचे नेते आदरणीय थोरात साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनाही धन्यवाद देतो आणि युवकांचे हिवा उदय सम्राट आदित्य ठाकरे साहेब या ठिकाणी आपल्याला संबोधित करून गेले अरविंद दादा पवार आणि सर्वच आमचे व्यासपीठावरील नेते मंडळी आम्हाला माफ करते होलकर साहेब कारण आता नावं घेत बसले तर चार दोन ना नावं अंकुश वगैरे चार दोन नाव विसरले वाट उमेदवार मी एखाद्याचं नाव घ्यायचं विसरलं माध्यमातून बोलचलो त्याच्यापेक्षा सर्वच व्यासपीठावरील सर्व या माझ्यावर प्रेम करणारे सर्व मान्यवर म्हणले सर्व माझ्या मायबाप जनतेला सांगू इच्छितो की एकोणीस दिवसामध्ये या मतदारसंघाच्या भौगोलिक परिस्थिती जे आपण त्या ठिकाणी पाहणी आहे आणि या मतदारसंघातील काय काय प्रश्न आहे ते प्रश्न आपण सोडवण्यासाठी येणाऱ्या काळात कालखंडामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे मी प्रत्येक गावात जाण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी ही यात्रा मोठ्या जीवीला सुरुवात झाली नंतर आम्ही भगवानगडाव भगवानगडाव गेलो आम्ही भगवान, भगवान, भगवान बाबांचं दर्शन घेतलं प्रताप काकणा आम्ही बरोबर होत नंतर तसंच शेवगावला नंतर राहुरी नगर तालुका जामखेड कर्जत श्रीवंदा नगर शहरातील या ठिकाणी भागामध्ये या दे दे ही यात्रा घेतली प्रत्येक ठिकाणी देवदेवतांचे दर्शन घेतलं देवदेवतांचा आशीर्वाद घेतले आणि त्या परिसरातील प्रलंबित प्रश्न त्या ठिकाणी माहिती करून घेतली आहे नगर शहरामध्ये ही भूमी ही आनंद ऋषी महाराजांची भूमी या नगरवासियांना मी एक सांगू इच्छितो या नगर शहरामध्ये हो सगळा महत्वाचे प्रश्न मध्ये दे? जी डेव्हलपमेंट होणं आवश्यक होते दे, ती डेव्हलपमेंट आजपर्यंत झालेली नाही नगर पुन्हा रेल्वे हा रेल्वे सुद्धा सुरू होणं गरजेचं आहे एखादा अत्यावत गांधन होणं आवश्यक आहे या ठिकाणी दे, शासकीय मेडिकल कॉलेज सुद्धा एक सुद्धा शासकीय मेडिकल कॉलेज नाही कारण त्यांना पाच वर्षापूर्वी आपण या ठिकाणी निवडून दिलं किती त्यांनी फक्त मोठमोठ्याला मौट घोषणा केल्या मोठमोठ्याला मौट गप्पा मारल्या आणि एकही विकासाचं काम पाच वर्षामध्ये केलेलं नाही आज त्यांनी निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जाणं अपेक्षित होत पण विकासाचा कुठलाही मुद्दा नाही फक्त व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे त्यांनी माझ्यावर काय आरोप केला समोरच्या उमेदवाराला इंग्रजी बोलता येते का नाही मी तुम्हाला एक प्रश्न बोलतो विचारतो तुम्हाला इंग्रजी बोलणारा खासदार पाहिजे का काम करणारा खासदार पाहिजे रिझल्ट देण्यावाला रिझल्ट देणारा पाहिजे ना अरे चोवीस चोवीस घंटे या जनतेची सेवा करणारा अरे माझी ओळख निर्माण जी झाली ती कामाच्या माध्यमातून निर्माण ओळख झाली आणि माझ्यावर टीका केली जाते का निलेशन लंकेने काय विकासाचं काम केलं माझ्या मतदारसंघामध्ये जाऊन पा विकासाचं काय काम केलं तुम्ही तर सांगता आम्ही पन्नास साठ वर्षापासून आमच्या या जिल्ह्यावर आमचं नेतृत्व जिल्ह्याने मान्य केलंय मग पन्नास साठ वर्षात एखादं तरी एखाद चांगलं काम आणलं का तुम्ही हे तरी सांगा ना कुठलं एखादं काम तुम्हाला उभं करता आलं ते सांगा तुम्ही कुठलंही काम विकासाचं एक सुद्धा काम उभा करता नाही आलं मेडिकल कॉलेज आणता नाही आले शैक्षणिक संस्था उभ्या करता नाही आल्या साधारण नगर मनमाड रोड सुद्धा त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता त्यांना काम करता आलं नाही त्या रस्त्यावर पाच सहाशे लोक बळी गेले हजार बाराशे लोकांना अपंगत्व आलं नगर पाथर्डी रस्ता तरी मी उपोषण केला आणि तो रस्त्याचं काम सुरुवात झालेलं नाही तुम्ही घालताल तर तुमच्या अधिकारातला विषय करता गांधी मैदानामध्ये सभा घेण्यामध्ये माग सुद्धा एक इतिहास आहे मला बऱ्याच पत्रकारांनी विचारलं तुम्ही गांधी मैदानात का सभा घेता म्हणजे मी कॉलेज जीवनात असताना कैलास वाशी आनंद भैया राठोड यांच्या प्रत्येक सभेला मी हजर असायचो आणि भैयाची सुरुवात या गांधी मैदानाच्या सभेतून व्हायचे आणि त्या ठिकाणी परिवर्तन व्हायचं आणि त्या भैयांचा वारसा त्या भयांचा पावला पाऊल ठेवून आम्ही सुद्धा त्या ठिकाणी या नगर जिल्ह्यामध्ये काम करतो आज खऱ्या अर्थाने मला भैयांची आठवण होती आज भैया असते तर मला नगर शहरामध्ये खरंच पाहण्याची गरज नसती वाचते तर मला एक प्रसंग आठवतो थोरात साहेब मी विधानसभेला मी निवडून आलो आणि अनिल भैयाला राठोड पराभूत झाले आणि मी दुसऱ्या दिवशी त्यांना भेटायला गेलो त्यांना भेटायला गेल्यानंतर मी भैयम कशी बसतो म्हणले मी पराभूत झालेलं मला दुःख नाही पण तू निवडून मला आनंद आहे या नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली आपण काम करणारी माणसं उचल म्हणून भैयांचा नारा होता डोक्याची जागा कमी कर भैमुख भयमुक्त मग मागच्या पाच वर्ष नगर शहर काय केलं हॅलो अरे या जनतेला सांगू इच्छितो ज्या ज्या ठिकाणी कुठल्या नगरवासियांना कुठल्या व्यापार त्रास झाला ना निलेश लंके चोवीस तास पाचशे पासष्ट पासष्ट दिवस आणि निलेश लंकेच वाक्य निलेश लंके जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो म्हणून काळजी करू नका तुम्ही काळजी करू नका माझ्यावर आरोप केला जातो निलेश ते गुंड आहे गुंडगिरी करतो दहशत करतो आणि आता तेरा तारखेला गुंडगिरी मोडून काढू आम्ही तुमचं ऐकत नाही म्हणून आम्ही गुंड का होय आम्ही आहे गुंडांच्या विरोधात लढण्याची धमक आमच्यात आहे म्हणून आमची गुंड का आमची गुंडगिरी काय मोडून काढता आणि संदर्भ दिला जातो नवीन सुपा एमआयडीसीचा अरे जी एमआयडीसी आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी एमआयडीसीचा शुभारंभ केला मी आकना ला। दोन हजार दहा अकरा ला आमने सरपंच होता त्यावेळेस दोन कंपन्या माझ्या हातीत होत्या मी काळाचे पावलं ओळखले म्हणलं झाली उद्योजक लोकांना संरक्षण दिलं स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला तर ही एम आय डी सी एक सगळ्यात मोठी एम आय डी सी संख्येचा आज खऱ्या अर्थाने सत्यात उतरवण्याचं काम आज आपण या ठिकाणी केलेलं आहे पुन्हा चाकण रांजंगाव पेक्षा सगळ्यात मोठी सुपाय आम्ही संरक्षण दिलं उद्योजक लोकांना मदत केली स्थानिक कामगारांना सुद्धा न्याय मिळून म्हणून आता एवढी मोठी आणि तुम्ही दादागिरीचा मुंबई साधा मोबाईल टेपत ठेवलं त्याच्यावर गुन्हा दाखल केला जातो एका पोलीस कर्मचाऱ्याने शिवपुत्र संभाजी महाराजांचा महानाट्याचा पाच त्याचा पास त्या ठिकाणी शाळेत गेला आणि संभाजी महाराजांचा इतिहास सांगायचा प्रयत्न केला विश्वा बऱ्याच निवडणूक लढवल्या पण ही निवडणूक कुठल्या राजकीय पुढाऱ्याच्या हातात नाही राहिलेली प्रत्येकाला असं वाटतं नाही मीच उमेदवार आहे मीच उमेदवार आहे तुमची दादागिरी तहसील या तहसील दादागिरीला पूर्णविराम होणारे लक्षात ठेवा पूर्णविराम होणारे ही लोक ही निवडणूक जनतेने ही सर्वसामान्य लोकांनी निवडणूक खात्यात घेतलेली त्यामुळे तुम्हाला मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो तुम्ही एकदा माझ्या विश्वास ठेवून पहा एकदा तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही तुम्हाला अभिमान वाटेन असं काम करून दाखवी आणि तुम्ही मला दोन हजार एकोणीस चा आमदार म्हणून पाठवलं पण तुम्हाला अभिमान वाटा असं काम करून दाखवलं एकदा दिल्लीत तुम्हाला पाठव बघा मग तुम्हाला कळल महाराष्ट्राचा काय स्वाभिमान असतो आणि कसा पवार साहेबांचा कसा बाळासाहेब थोरातनचा कसा उद्धव साहेबांचा वाघ गरज हे सुद्धा तुम्हाला कळलं एकदा फक्त विश्वास टाकून बाजी सगळ्यांना लोक एकदा सगळ्यांच्या मोबाईलचे टॉर्च चालू करून दाखवा रेखो सगळ्यांच्या एकदा प्रवास साहेब दाखवाय मोबाईलच्या सगळ्यांना या ठिकाणी विश्वास देतो अशी काय तुतारी वाजवायची ते तारखेला ना तुमचा आवाज कुठे गेला पाहिजे आणि दिल्लीत बसलेले जे हुकुमशाह आहेत ना त्यांच्या डायरेक्ट कान्छाला बसल्या पाहिजे चार तारखेला असं निकालाची बातमी आली पाहिजे नगर दक्षिण कौसार नगर, लोकसभा निवडणुकीचे विजय उमेदवार के जाहीर केलं अशी बातमी त्या ठिकाणी आली पाहिजे त्यामुळे सगळ्यांनी खुनगाट बांधायची आता थांबायचं नाही Okay. आता डायरेक्ट हा जगन्नाथ जरा पुढं घेऊन जायचं दिल्लीला सगळे रेल्वेने चलो दिल्ली yeah. जय हिंद जय महाराष्ट्र